अत्यंत स्वादिष्ट, रुचकर आणि अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये ही तोंडल्याची अशी सुकी भाजी बनवून तयार होते. खूप चविष्ट लागते, न खाणारही आवडीने खातील. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, मी शीतल टेस्टी मोमेंट्समध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. अत्यंत सोपी आणि चविष्ट अशा पद्धतीने आज आपण ही तोंडल्याची भाजी बनवणार आहोत. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. अगदी ताजी अशी पाव किलो म्हणजे साधारणतः 250 ग्रॅम मी इथे तोंडली घेतलेली आहे. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहेत. आता तोंडल्याला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला कट करू शकता. काही जणांना गोल गोल काप आवडतात, तर मी इथे समोरचा आणि मागचा याचा भाग कट करून टाकायचा आणि एका तोंडल्याच्या अशा चार चार लांब सडक फोडी करत सगळी तोंडली इथे मी कापून घेणार आहे. तोंडल्याचे काप केल्यानंतर धुण्यापेक्षा अगोदरच तोंडली धुवून घ्यायची. काप केल्यानंतर तुम्ही जर त्याला पाण्याला टाकायला जाल तर त्याचा जो ओरिजिनल जो फ्लेवर असतो किंवा जो स्वाद असतो सगळा पाण्यामध्ये मिसळून जाईल आणि भाजी तेवढी चविष्ट होणार नाही. त्याच्यामुळे कापल्या अगोदरच भरपूर अशा भाज्या असतात ज्या कापण्या अगोदरच धुतल्या की त्याची जी टेस्ट असते भाजीची ती कायम राहते. तर बघू शकता अशा प्रकारे सगळी तोंडली मी अशी कापून घेतलेली आहेत. आता भाजी चविष्ट होण्यासाठी एक ट्रिक आणि वेगळ्या पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत. पहिल्यांदा आपण तोंडल्याला छान फ्राय करून घेऊया. तर इथे मी आज ही भाजी बनवण्यासाठी लोखंडी कढईचा वापर करत आहे. लोखंडी कढईमध्ये भाज्या बनवल्याने आपल्या शरीराला आयरन मिळतं आणि हेल्दी असं भाज्या म्हणा किंवा कोणताही पदार्थ या लोखंडी वस्तूमध्ये बनवून तयार होतो. अगदी थोडंसं तेल घातल्यानंतर चांगलं 2 ते 3 मिनटापर्यंत मीडियम फ्लेमवर हे तोंडली चांगली परतून घेऊया. सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. तोंडली अशी परतून घेतल्याने एक तर भाजी स्वादिष्ट बनून तयार होते आणि भाजी लवकर शिजायलासुद्धा मदत होते. टिफिनला मुलांना देण्यासाठी, स्वतः टिफिनला नेण्यासाठी बऱ्याच सुक्या अशा भाज्यांच्या रेसिपीज मी पोस्ट केलेल्या आहेत, त्या नक्की तुम्ही चेकआउट करू शकता, बघू शकता आणि एकदम 5 ते 10 मिनिटात बनणाऱ्या अशा त्या रेसिपीज आहेत. तर इथे बघू शकता साधारणतः 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. एका प्लेटमध्ये ही फ्राय केलेली तोंडली काढून घेऊया आणि आता याच कढईमध्ये आपण फोडणी करून घेऊया. गॅसची फ्लेम आपण मीडियम टू लोच्या दरम्यान ठेवायची आहे. तेल घालायचं आहे. साधारणतः वाटीनी पाववाटी मी इथे तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचा वापर इथे करू शकता. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मोहरी घालून इथे छान तडतडू द्यायची. छान मोहरी तडतडली की फोडणी चांगली लागते, एकदम खमंग फोडणी बसते, तयार होते. त्यानंतर एक मोठा पातळ आणि उभा चिरलेला कांदा फोडणीमध्ये घालूया आणि थोडासा सॉफ्ट होईपर्यंत कांद्याला छान परतून घेऊया. जर तुम्हाला या सुक्या भाज्यांमध्ये कांदा जास्त आवडत नसेल तर या ठिकाणी तुम्ही कांद्याची पेस्टसुद्धा करून या भाजीमध्ये आरामात वापरू शकता. कांदा थोडासा इथे बघू शकता सॉफ्ट झालेला आहे. आता फोडणीमध्ये आपण आलं, लसूण आणि जिऱ्याची छोट्या चमच्याने 1 चमचा पेस्ट घालूया. मी इथे खलबत्त्यामध्ये याची पेस्ट कुटून तयार केलेली आहे, ती मी 1 चमचा घालत आहे. कांद्यासोबत हे वाटलेलं आलं लसूण याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत चांगलं परतून घेऊया. कांदे आणि आलं लसूणाची पेस्ट चांगली फोडणीमध्ये फ्राय झालेली आहे. आता काही सुके मसाले घालूया. अर्धा चमचा मी ते हळद घातलेली आहे. छोट्या चमच्याने साधारणतः 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 1 चमचा भरून गरम मसाला, काळा जो गरम मसाला असतो तो घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही सावजीचा म्हणा किंवा एव्हरेस्टचा जो गरम मसाला मिळतो तो सुद्धा वापरू शकता. सुके मसाले छान फ्राय करून घेऊया. त्यानंतर अर्धा पिकलेला टोमॅटो घालायचा आहे फोडणीमध्ये आणि तो सुद्धा व्यवस्थित छान सॉफ्ट होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटोचा खूप जास्त वापर करायचा नाही. एकदम जर मोठ्या साईजचा टोमॅटो असेल तर अर्धा टोमॅटोच आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. आता सगळं व्यवस्थित साहित्य फोडणीमध्ये फ्राय झाल्यानंतर छोट्या चमच्याने साधारणतः 2 ते 3 चमचे मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर घातलेली आहे आणि 2 चमचे मी इथे भाजलेलं बेसन घातलेलं आहे. बेसनामुळे आणि शेंगदाण्याचा जो कूट आहे त्याच्यामुळे छान व्यवस्थित मस्त बाइंडिंग येते भाजीला, खायला अत्यंत चविष्ट ही भाजी बनून तयार होते. एक बेस येतो भाजीला. त्याच्यानंतर चवीनुसार 1 ते 1.5 चमचा छोट्या चमच्याने मीठ घातलेला आहे. लक्षात ठेवा, आपल्याला या ठिकाणी भाजलेल्या छान खमंग वास सुटलेला बेसन वापरायचा आहे, कच्चं बेसन वापरायचं नाही. कच्च्या बेसनामुळे काय होते ना, चिकटपणा येतो भाजीला आणि भाजी तेवढी चविष्ट आणि खमंग लागत नाही. त्याच्यामुळे फोडणी द्यायच्या अगोदरच छान बेसन भाजून घ्यायचं आणि नंतरच ते फोडणीमध्ये वापरायचं. फ्राय करून ठेवलेल्या आपण फोडी घातलेल्या आहेत तोंडल्याच्या, व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची आहे आणि सुकी अशी भाजी बनवायची असल्यामुळे हलकासा पाण्याचा हपका या ठिकाणी आपल्याला मारायचा आहे. खूप जास्त पाणी नाही घालायचं, असं हलकासा पाण्याचा हपका हाताने मारायचा आणि झाकणी झाकून याच्यावर साधारणतः 4 ते 5 मिनिटासाठी मीडियम टू लो फ्लेमवर याला म्हणजे वाफवून घ्यायचं. साधारणतः 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत. एकदा भाजी चेक करून घेऊया. कधी कधी काय असते ना, बुडाला लागण्याची शक्यता असते, कारण पाण्याचा आपण खूप कमी वापर केलेला आहे. एकदा व्यवस्थित भाजी मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी लो करून घेऊया. परत झाकणी झाकून 2 ते 3 मिनिटासाठी ही भाजी आपण शिजू देऊया वाफेवर छान.
आणि बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर आपली इथं भाजी ऑलमोस्ट बनून तयार आहे. व्यवस्थित एकदा हलवून घेऊया आणि छान तोंडलीचे कापसुद्धा सॉफ्ट झालेले आहेत आणि सुकी अशी अत्यंत चविष्ट ही तोंडल्याची भाजी बनून तयार आहे. वरून छान कोथिंबीर पेरूया आणि गरमागरम पोळीसोबत भाकरीसोबत अत्यंत चविष्ट अशी खायला ही तोंडल्याची भाजी आपण आज इथे बनवून तयार केलेली आहे. या पद्धतीने बनवल्यास घरचे सगळेच आवडीने ही भाजी खातील. आवडत असल्यास तुम्ही या भाजीमध्ये कढीपत्ता, थोड्याशा हिंगाचा सुद्धा वापर करू शकता. अगदी गरमागरम वाफाळलेली ही तोंडल्याची भाजी अत्यंत रुचकर आणि चविष्ट खायला लागते. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास एक लाईक जरूर करा, कमेंट करून सांगा नक्की ही आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली. माझी ही रेसिपी तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्या भागातून बघत आहात तेही नक्की आवर्जून सांगा. पुन्हा भेटू एका भन्नाट आणि मस्त रेसिपीसोबत.